राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरत करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरत करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्याला करतोय सलाम. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्याला करतोय सलाम. तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चौडीला, तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चौडीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा सलाम झालास बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भस्त असता गिडादास. मोठा सलाम झालास बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष असता गिदडास. असता महाग तू वेड्या आता बिडीन काढीला, असता महाग तू वेड्या आता बिडीन काढीला.
आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिल. नको विसरू भीमाचे मूल, बोल गर्वाने जय भीम बोल. तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिल. नको विसरू भीमाचे मूल, बोल गर्वाने जय भीम बोल. भीम कार्यात जाणाराव कधी वेळ न दौंडीला. भीम कार्यात जाणाराव कधी वेळ न दौंडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा सलाम झालास, बापाला विसरलास. गेला असता स्मशानी, भक्ष्य असता गिधाडास. मोठा सलाम झालास, बापाला विसरलास. गेला असता स्मशानी, भक्ष्य असता गिधाडास. असता महाग तू वेड्या, आता बिडीन काढीला. असता महाग तू वेड्या, आता बिडीन काढीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.